ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज ठाकरे यांच्या भेटीनंतर मंत्री संजय शिरसाट यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू असतानाच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी थेट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यामुळे या चर्चेतील हवाच निघून गेल्याचे पाहायला मिळत आहे. या भेटीनंतर राज्यातील मंत्री संजय शिरसाट यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले मंत्री संजय शिरसाट.
आणि राज साहेबांची आज जी भेट झाली, निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे, परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात, काही काम असतात, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत. म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे. त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील.
पण दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत ना
विषयावर अचानक अशी भेट थोडी नाराजी होऊ शकते उबाठा.
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
शिवसेनेत पडलेल्या राजकीय फुटीनंतर उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे यांची शिवसेना असा सामना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकसभा असो किंवा विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. मात्र यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा सुरू आहे ती मनसे अध्यक्ष राज ठाकरे व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची शिवसेना एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र यातच राज ठाकरे यांनी थेट राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याने या भेटीला महत्त्व प्राप्त झाले असून याबद्दल राज्याचे मंत्री संजय शिरसाट यांनी मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.